केलंय, मी कुठे नाही बोलते. आता काय शोधायचं आहे?
स्टार्स. स्टार डिझाईन करायला.
याच्यावर डिझाईन करायचं चाललंय का?
मी काश्मीरला देणार आहे. काश्मीर, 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 काश्मीर.
बघू, हे बघा, बघा रंगरंगोटी. हात काढा, हात बघा. हे बघा, इथं कसे कलर आहेत बघा.
तू फोटो नको काढू, जायचं. जा जा.
सुंदर केलंय त्याचं. छान केलं.
सगळे कलर मी याच्यामध्ये यूज केले.
कुठले कलर?
हा लाईट ग्रीन, मी व्हाईट आणि हा ग्रीन ह्याच्यामध्ये, हा व्हाईट आणि हा ग्रीन ह्याच्यामध्ये मिक्स केलं तर हा लाईट ग्रीन झाला.
वाव, तू असं स्वतः स्वतः कलर तयार केला का याचा?
हां.
ओके, बघू बॅक साईड.
बॅक साईड बघ, हात लाव.
वाव, सुंदर. हे खूपच आवडलं मला, खूप छान केलं हे.
हे स्केच पेननी केलं हे. आणि मग हे पिंक आणि हे ग्रीन, हे येलो, हे ब्ल्यू, हे पण ब्ल्यू आणि रेड, ऑरेंज.
हे काय केलं आता?
हे केकची कॅन्डल.
छान आहे. हां, केकची कॅन्डल केली आहे. छान आहे, कॅन्डल बनवलं आहे ना, छान.
आणि इकडे पण कॅन्डल, कॅन्डल.
असेच दिवसभर आमचे उद्योग चालू असतात आणि त्याच्यामुळे ती बिझी राहते आणि मग TV sorry mobile जास्त ती बघत नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, tata.